महापुरुष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. हा इतिहास जर का आपल्या मुलाने ऐकला तर मुलगा कमीत कमी डीवायएसपी झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरी जर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो असेल आणि मुलाने जर विचारलं पप्पा कोण आहे, अरे भीमराव रामजी आंबेडकर. त्या काळामध्ये M A, PhD, D Litt, bar S S D, L L D पदव्या संपादन केल्या. Vivek Sudra, Thoughts of Pakistan, Problem of Rupee, Anish of Caste, Constitution of India, Buddha and Dhamma, What Congress and Gandhi have done to Untouchable, Caste in India ग्रंथ लिहिले. पन्नास हजार ग्रंथ विकत आणले. ते ग्रंथ ठेवण्यासाठी राजगृह नावाचा बंगला बांधला. देशाचे मजूर मंत्री, कायदा मंत्री होते, इतिहास तज्ञ होते, अर्थतज्ञ होते, कृषी तज्ञ होते, जलतज्ञ होते, राजनीतिज्ञ होते, धर्मशास्त्राचे अभ्यासक होते. एवढा ऐकल्यानंतर मुलगा कमीत कमी कलेक्टर झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरी जर का स्वामी समर्थ, गजानन महाराज फोटो असतील, काय मुलाने काय प्रेरणा घ्यायची मला सांगा. प्रेरणा प्रेरणा शिवाजी महाराज देतात, प्रेरणा संभाजीराजे देतात, प्रेरणा शाहू महाराज देतात, प्रेरणा महात्मा फुले देतात, प्रेरणा सावित्रीबाई फुले, प्रेरणा जिजामाता, प्रेरणा तारा राणी, प्रेरणा अहिल्याबाई देतात, प्रेरणा रमाबाई देतात. रमाबाई म्हणजे त्याग हो, त्याग, समर्पण. रडले नाहीत कधी, तक्रार नाही केली. बाबासाहेब अमेरिकेला गेले, लंडनला गेले, बॅरिस्टर झाले, पीएचडी झाले, देशभर फिरले. रमाबाईंनी हसत मुखाने साथ दिली. कपडे असू नसू, दागिने असू नसू, कधी तक्रार केली नाही, कधी रडले नाही. सगळं आयुष्य समर्पित केलं बाबासाहेबांच्या सेवेसाठी. बाबासाहेब आंबेडकर एकदा रमाबाईला म्हणाले, अग रमा, तुला खूप दागिने घ्यावे अशी माझी इच्छा होती, तुला खूप सोनं घ्यावं अशी माझी इच्छा होती, पण या समाजकार्यामुळे, प्रबोधनामुळे, संशोधनामुळे तुला दागिने घेता आले नाहीत, तुला चांगल्या साड्या घेता आल्या नाहीत, पण आज माझ्याकडे खूप चांगले पैसे आहेत, हे पैसे घे आणि तुला किती साड्या घ्यायच्यात आणि तुला किती दागिने करायचे तेवढं खरेदी कर. असे पैसे दिले बाबासाहेबांनी रमाबाईकडे. रमाबाईने हातात घेतले आणि रमाबाई काय म्हणाल्या, अहो साहेब, कुंकू घेण्यासाठी जेवढे पैसे लागतात तेवढेच मला द्या, बाकीचे तुमच्या समाज कार्याला, देश कार्याला ठेवून घ्या. किती मोठा त्याग आहे. आणि आज आज जर एखाद्या नवऱ्याने बायकोला पैसे दिले तर पळतच लक्ष्मी रोडला, चंदू काका सराफ, पीएनजी, आष्टेकर, हा सगळे साड्याचे दुकान.
तुम्ही घेतो घेतो म्हणला पण कधी सुद्धा घेतली नाही, साधी फॉर्मल सुद्धा घेतली नाही. रमाबाईचे त्याग आणि समर्पण, जिजामाता छत्रपती शिवाजीराजेंच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. शिवरायाने घडवलं, वाढवलं. शिवाजीराजेंची एकमेव गुरु राजमाता जिजाऊ याच एकमेव गुरु. बाकी कोणी भामटा शिवरायांच्या पायाजवळ पण उभी राहायची लायकी नव्हती. त्या रामदासाची कोण त्यांचे कधी गुरु नव्हते. जिजाऊंनी सांगितलं, शिवबा तलवार घ्या, घोड्यावरती बसा, गडकोट आणि पिल्ले पायदळी घाला, शत्रूचा शत्रूचा निपात करा, मी तुमच्या पाठीशी आहे. अफजल खान येत आहे, त्याच्या भेटीला जावा, तुमचा विजय नक्की आहे. पण दगाफटका झाला, शंभू बाळाला गादीवरती बसवेन, मी राज्य कारभार करेन, घ्या तलवार लढा. याला म्हणतात आई. नाहीतर आताच्या आई मुलांना कसं सांगते, कोणाच्या भानगडीत पडू नकोस, जरी कार्यक्रमाला गेला तर मागं कोपऱ्यात उभं राहा, तुझी दगडफेक झाली, लाईट गेली तर मागच्या मागं पळून जायला मोकळा. आताच्या आई मुलांना दुबळेपणा शिकवते, इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, ह्याला हात लावू नको, त्याला हात लावू नको, पडशील बुडशील मरशील. शहरातल्या आई आपल्या मुलांचं कौतुक कसं करते, आमचा मुलगा खूप सज्जन, त्याला थंडी सहन होत नाही, पाऊस सहन होत नाही, ऊन सहन होत नाही, आमचा मुलगा खूप सज्जन, कोणाच्या आध्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही. काय करणार पुढेच आहे का त्याला? जिजाऊ जर म्हणले असत्या माझा शिवबा खूप सज्जन, कोणाच्या आध्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, इतिहास घडला असता का? आता सुद्धा घराघरामध्ये शिवबा जन्माला येतील, पण त्यासाठी गरज आहे जर घराघरामध्ये जिजाऊ निर्माण होण्याची हिंमत वा निर्भीड. म्हणून महात्मा फुले म्हणाले, मासा पाणी खेळे गुरु कोणाचे त्याचा. मासा पाण्यामध्ये पोहायला शिकतो, त्याला कोण गुरु असतो का? Swimming training college for fish आहे का कुठे माशाला पोहायला शिकायची शाळा? नाही. मासा कसा पोहायला शिकतो? उत्स्फूर्तपणे. त्याच्या पिढ्यान पिढ्या पाण्यात आहेत, आई वडील ज्ञाते बांधव पाण्यात, त्याला बाह्य शिक्षणाची गरज नाही. तसं महात्मा फुले म्हणतात, अरे ज्या शिवाजीराजेंच्या पिढ्यान पिढ्या तलवार चालवतात, आजोबा मालोजीराजे, मातृ आजोबा लखोजीराजे, वडील शहाजीराजे, आई जिजाऊ, ज्या राजाच्या आयुष्य युद्ध कलेमध्ये निपुण आहे, ज्या राजाचे वडील शहाजीराजे क्रांतिकारक, आदिलशाही, निजामशाही, मोगलशाही मध्ये ज्यांचा दरारा, असे शहाजीराजे क्रांतिकारक राजे, ज्यांचे आई वडील युद्ध कलेमध्ये निपुण आहेत, त्या छत्रपती शिवाजीराजांना कुठल्याही भामट्या गुरुने येऊन तलवार शिकवायची गरज नव्हती. रामदास आणि दादोजी कोंडदेव हे कधी गुरु नव्हते, तसा कोणताही इतिहासामध्ये पुरावा नाही. बरं, मी शिवचरित्रात पीएचडी केली, माझ्यावर तर विश्वास ठेवा, आहे का नाही विश्वास माझ्यावरती?
महात्मा फुले म्हणाले, मासा पाणी खेळे गुरु कोण असतो त्याचा. मासा पाण्यात पोहायला शिकतो, त्याला काय कुठलाही गुरु नसतो, असं फुल्यांनी लिहिलं पहिल्यांदा. जिजाऊ याच एकमेव गुरु आहे त्या. मग इतिहास फक्त पुरुषांनी घडवला असं नव्हे, स्त्रियांनी सुद्धा इतिहास घडवला. स्त्रियांना कमी लेखू नका. विदर्भ मराठवाड्यामध्ये पुरुष शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, स्त्री शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नाहीत. पुरुष संकटातून पळून जातात, स्त्रिया संकटातून कधी पळून जात नसतात. पुरुषापेक्षा स्त्री निर्भीड असते, हिंमतवान असते, कर्तृत्ववान असते. संसार चालवणं, मुलाबाळांना शिकवणं, लग्न लावणं, कर्ज फेडणं, शेती करणं, दारुडे नवऱ्यांचे संसार तर स्त्रियाच करतात, हिमतीने करतात. महात्मा फुलेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्या सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुलेंवरती दगडधोंडे मारले, मागे हटल्या नाहीत, निर्भीड होत्या सावित्रीबाई. आपल्या देशातल्या पहिल्या शिक्षिका कोण आहेत? सावित्रीबाई फुले. मोफत शिकवलं विद्यार्थ्यांना, गावागावात जाऊन शिकवलं, ब्राह्मण मुलींना सुद्धा शिकवलं, मराठा मुलींना, मातंग मुलींना, बौद्ध मुलींना, मुस्लिम मुलींना, सर्व जाती धर्मातील मुलींना शिकवणाऱ्या या देशातल्या पहिल्या शिक्षिका आहेत सावित्रीबाई फुले. आणि शाळेमध्ये विद्येची देवता म्हणून पूजा कोणाची करतो आपण? कोणाची पूजा करतो? सरस्वती. मला सरस्वती बद्दल नितांत आदर आहे. अ ब्राह्मण मुलींना सुद्धा शिकायचा अधिकार नव्हता, जो महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी देशात पहिल्यांदा दिला. म्हणून मी नेहमी सांगतो, माझ्या सावित्रीबाई फुलेंच्या काळात जर का सरस्वती जन्माला आली असती तर सावित्रीबाई फुलेंनी सरस्वतीला सुद्धा शिकवलं असतं. इतक्या मोठ्या मनाची सावित्रीबाई होती. सावित्रीबाई म्हणाल्या, इंग्रजी माऊली, इंग्रजी साऊली, इंग्रजी सुकुनी, भदाभेद मोडा भटजी बारुडा फेकुनिया, इंग्रजी शिकती त्यांच्या कुळ्या उद्धार पावती. इंग्रजी शिका, तुम्हाला medical, engineering, pharmacy, archaeology, law वेगळ्या क्षेत्रात जायचं असेल इंग्रजी आली पाहिजे. दीडशे वर्षापूर्वी महात्मा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंनी इंग्रजीचं महत्व सांगितलं. मराठी तर आलीच पाहिजे. मराठी आपली आई आहे, इंग्रजी आपली मावशी आहे. आपण म्हणतो का ना, आई पण महत्वाची, मावशी पण महत्वाची आहे. आई जेवढं प्रेम करते तेवढीच मावशी पण करते का नाही? आपण सुट्टीला कुठे जातो? मावशीच्या गावात जातो, मामाच्या गावाला जातो. तसं मराठी आपली आई आहे, इंग्रजी आपली मावशी आहे. पण जे इंग्रजीला विरोध करतात त्यांची मुलं आणि नातवंड इंग्लिश मिडियमच्या शाळेत शिकतात, लक्षात ठेवा. पण नवीन शैक्षणिक धोरणात इंग्लिश कंपल्सरी नाही, हा धोका आहे भविष्यकाळात. इंग्लिश कंपल्सरी नसेल तर बहुजन समाजाची मुलं इंग्रजी विषय घेणार नाही, आणि इंग्रजी विषय नाही घेतला तर तुम्ही मेडिकलला जाऊ शकता का? इंजिनिअरिंगला, I I टीला, लॉला जाऊ शकता का? फार्मसीला जाऊ शकता का? नाही.
हे षडयंत्र सगळे आपण समजून घेतली पाहिजे. सावित्रीबाई फुले म्हणाल्या, धोंडे मुले देती नवसा पावती, लग्न का करती नारी नर. दगडधोंड्याची पूजा करून लेकरं बाळ होत असतील तर लग्न कशाला करतात? सावित्रीबाई फुले म्हणतात. महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंवरती संत तुकारामाचा प्रचंड प्रभाव होता. तुकारामाची गाथा, तुकोबा आणि ज्योतिबा, तुकोबाचे अभंग, ज्योतिबाचे अखंड, हा समन्वय आहे. तुकाराम महाराज म्हणाले, नवसे कन्या पुत्र होती मग का करणे लागे पती. नवसाने लेकरं बाळ होत असतील मग नवऱ्याची काय गरज आहे? तुकारामाने सांगितलं. आज देखील शिकलेले लोक नवस करतात, होमावन करतात, काशी करतात. त्या पुण्यामध्ये एका डॉक्टरला कोणीतरी म्हणलं, डॉक्टर घाबरला, नामवंत डॉक्टर, पेपरला वाचला असेल, दोन चार दिवसापूर्वीची घटना आहे. घाबरला डॉक्टर. मग त्याला एका त्याच्या धर्मातल्या माणस गुरुनी सांगितलं, तू घाबरू नको, तुला स्वर्गात जन्नतमध्ये पाठवायची व्यवस्था करतो. जन्नतमध्ये पाठवायला किती रुपये घेतले? किती घेतले? साडेपाच कोटी रुपये. साडेपाच कोटी रुपये तुला स्वर्गात पाठवतो, तू घाबरू नको. त्याला वाटलं आपण खूप पाप केलं, नरकात जाणार आपण आता, तू घाबरू नको, मी तुला स्वर्गात पाठवतो. साडेपाच कोटी रुपये घेतले. आमच्या बुद्ध महावीर आणि चार्वाक म्हणाले, स्वर्ग नाही, नरक नाही, पूर्वजन्म नाही, पुनर्जन्म नाही, आत्मा नाही, हे तोतंड आहे. हे भीती दाखवून लुटण्यासाठी निर्माण केले स्वर्ग, नरक, पूर्वजन्म, पुनर्जन्म. जसे परदेशात जाऊन व्यक्ती आपल्याला भेटले तर आपण काय म्हणतो? परदेशात जाऊन व्यक्ती जर आपल्याला भेटले तर आपण काय म्हणतो? Foreign return. आपले ज्ञानेश्वर माऊली बोराटे, मानवदादा, मान्यवर मंडळी परदेशात जाऊन आले, आपण काय म्हणू यांना?
Foreign return.
Foreign return. तसं तुम्हाला तुमच्या मोशी गावात या परिसरामध्ये असा एखादा व्यक्ती भेटला का, अमुक आमच्या ग्रस्त स्वर्ग रिटर्न आहेत, गेली शंभर वर्ष झाले स्वर्गात आहेत, पण लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे रजा टाकून खाली उतरलेले आहेत, भेटला कोण असा? अमुक अमके ग्रस्त नरक रिटर्न आहेत, गेली दहा वर्ष नरकात आहेत, पण आजच सकाळी जामनेर सुटून खाली उतरलेले आहेत. गरिबांना स्वर्गाचा आमिष आणि श्रीमंतांना नरकाची भीती दाखवून लुटण्यासाठी स्वर्ग नरकाच्या कल्पना आल्या. भीती दाखवून लुटण्यासाठी निर्माण केलं. म्हणून आपले महापुरुष अंधश्रद्धेच्या विरोधात होते. शिवरायांनी कधी भविष्य पाहिलं नाही, पंचांग पाहिलं नाही, मुहूर्त पाहिला नाही. शिवाजीराजेंच्या अनेक लढ्या अमावास्येच्या रात्री होत्या. आज हिंमत आहे का कोणाची अमावास्ये दिवशी लग्न करायची, अमावास्ये दिवशी गृहप्रवेश करायची?
अरे अमावस्या आली तर अनेक उमेदवार उमेदवार दाखल करत नाहीत, इतके अंधश्रद्धा आहेत आपल्याकडे, भीती. शिवरायांच्या जीवनातील एक प्रसंग आहे. चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर ला छत्रपती शिवाजीराजांना सोयराबाईच्या पोटी राजाराम नावाचा मुलगा झाला. मुलाचा जन्म पालथा झाला. पुरोहित आले आणि म्हणाले, महाराज मुलाचा जन्म पालथा झाला, अपशकुन शांती करा, यत्न करा. शिवरायांनी सांगितलं, अजिबात नाही. ज्या अर्थी माझा मुलगा पालथा जन्मला त्या अर्थी तो दिल्लीची पातशाही पालथी घातल्याशिवाय राहणार नाही. हे उद्गार शिवाजीराजांनी काढले. हा विज्ञानवाद पाहिजे आज आपल्याला. बाबासाहेबांनी रीडर्स लिहिलं, महात्मा फुलेंनी अंधश्रद्धेवरती कडाडून हल्ला केला, गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिला. शाहू महाराजांनी ज्योतिष भविष्य नाकारलं, ज्योतिषाची ढुंगणावर लाथा देऊन हकलपट्टी केली शाहू महाराजांनी. आज देखील आपल्याकडचे शिकलेले लोक, तुम्ही नाही दुसऱ्या गावचं सांगतो, आज देखील शिकलेले लोक वर्तमानपत्र पेपर घ्यायला काय वाचतात पहिल्यांदा? राशी भविष्य. मेष काय म्हणते, वृश्चिक काय म्हणते, तुळ काय म्हणते, कुंभ काय म्हणते, वाचतो आपण. मग आपल्या राशी भविष्यामध्ये लिहिलेलं असतं, आज तुम्हाला विमान प्रवासाचा योग आहे. आम्ही स्वारगेटवरनं टमटममध्ये बसून आलेलो असतो. राशी भविष्य कसं ठरवतात? नावाच्या आद्याक्षरावर. ज्याच्या नावाचं पहिलं अक्षर सारखं त्याची रास एक. उदाहरणार्थ ज्याच्या नावाचं पहिलं अक्षर स किंवा श असेल, संतोष, शरद, सायली, सौदागर, सौरभ, संगीता, सुनीता, सुनील, स्नेहा, संजय, त्यांची रास कोणती? ज्याच्या नावाचं पहिलं अक्षर स किंवा श त्यांची रास कोणती? कुंभ. अगदी बरोबर, हुशार माणसं आहेत, म्हणजे भविष्य बघताय तुम्ही. नावाच्या अद्याक्षराचं राशी भविष्य खरं ठरत असेल तर मग रामाचा शत्रू रावण कस काय? राम रावण, राम आणि रावण दोघांची राशी एक आहे, दोघे एका पॅनल मध्ये पाहिजेत ना. नावाच्या अद्याक्षराचं राशी भविष्य खरं ठरत असेल तर मग कृष्णाचा शत्रू कंस कस काय? के के दोघे एका पार्टीत पाहिजेत. राशी भविष्य तोतांड्या कर्तृत्व श्रेष्ठ आहे. ज्याच्या मेंदूत मनात मनगटात सामर्थ्य असतं ती माणसं कधी भविष्य पंचांग मुहूर्त पाहत नाही. आज देखील आपल्या देशातले शिकलेले लोक मुला मुलीच्या लग्नाजवळ झाले पत्रिका पाहतात. तुमच्या मुलीला नववा शनी आहे, आठवा मंगळ आहे, दहा वर्ष लग्नाचे योग नाही, तोपर्यंत डंगरे होऊन जाणार. मग शांती करा, यज्ञ करा, नारायण नागबळी करा, नाहीतर काशी करा. मग अनेक लोक काशी करायला जातात. तुकाराम महाराजांनी सांगितलं, जाऊन या तीर्थात काय तुवा केले, चर्म प्रक्षले भरी भरी तीर्थी धोंडा पाणी देव रोकळा सज्जनी, असं तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराज म्हणाले, मेळवणी नरनारी मेळवणी नरनारी शकुनी सांगती नाना बरी, तुका म्हणे ऐसे मैंद तयापासी नाही गोविंद, सांगो जाणती शकून बोध भविष्य वर्तमान, तयांचा मासे कंटाळा त्याचे तोंड न पाहावे. ज्योतिष भविष्य पंचांग मुहूर्त पाहणाराचं थोबाड सुद्धा बघू नका, असं का अभंग आहे तुकाराम महाराजांचा.
आणि आपल्या तरुण मुला मुलींना सांगतात, तुला नववा शनी लागला, तुला मंगळ लागला, तुला गुरु लागला. आता ते कोट्यवधी किलोमीटरहून खाली लागायला येतील का? मग त्यांचं मेंटेनन्स तर निघेल का अपडाऊन करायचं? हा, अशी कधी बातमी वाचली का तुम्ही? शनी आठ दिवस पृथ्वीवर मुक्कामाला होता, गेल्याच महिन्यात गुरुचा भारतावरती दौरा झाला, पुढच्या महिन्यामध्ये पृथ्वी हनीमूनला चंद्रावर जाणार आहे. अरे चंद्र आहे तीन लाख चौऱ्याऐंशी हजार किलोमीटर, सूर्य आहे पंधरा कोटी किलोमीटर, मंगळ आहे तेवीस कोटी किलोमीटर आणि शनी त्याच्या पलीकडे आहे. येतील का खाली? आले तर राहील का जग? राहणार नाही. म्हणजे आज देखील आपले मेंदू काय आहेत? गुलाम आहेत, गुलाम. अहो तुकाराम महाराज म्हणाले, तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे, आई वडील तुझ्या पाशी कशाला करतो काशी. आई वडील सगळ्यात मोठं दैवत आहे. भुके नाही मेल्यावरी पिंडदान येतो चाळवा चाळवी केलं आपणच जेवी. तुकाराम महाराज म्हणतात पिंडदान करणं, तेरवी करणं, केस कापणं, नैवेद्य दाखवणं, आणि तो नैवेद्य खाण्यासाठी कुणाची वाट पाहतो आपण? कावळ्याची. आता आपला बाप काय कावळा होता का? आपल्या काय कावळी नव्हती का? बरे, एका कावळ्याने घास शिवला तर आपण समजू शकतो, मग चार पाच कावळ्याने घास शिवला तर बदनामी का नाही आपल्या वडिलांची? अरे कावळ्याची पर्सनॅलिटी, आपल्या आई बापाची पर्सनॅलिटी कुठेतरी साम्य आहे का? मी जर तुम्हाला म्हणालो तुमचा बाप कावळा, तुमची आई कावळी, तुम्ही जीवन जाऊ द्याल का मला मोशीत? तुकाराम महाराज म्हणाले पिंडदान करणं, तेरवी करणं, केस कापणं, नैवेद्य दाखवणं, तो नैवेद्य करण्यासाठी कावळ्याची वाट पाहणं चाळवा चाळवे फसवणूक आहे, मूर्खपणा आहे. त्यापेक्षा काय करा, जिवंतपणे आई वडिलांना सांभाळा, जिवंतपणे सन्मान करा, जिवंतपणे चांगलं वस्त्र द्या, जिवंतपणे त्यांचा आदर करा. मृत्यूनंतरचं कोणते जीवन नाही असं तुकाराम महाराज म्हणाले. पण आज शिकलेले लोक पिंडदान करतात, तेरवी करतात, केस कापतात.